Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि मजेत असाल अशी मी आशा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 2 in 1 machine किंवा पिको फॉल मशीन याची सेटिंग, त्याचबरोबर सविस्तर माहिती. जर तुम्ही हा व्हिडिओ एंडपर्यंत म्हणजे सविस्तर स्टेप्स बाय स्टेप्स लक्ष देऊन ऐकलात आणि पाहिलात तर तुम्हाला दुसरा व्हिडिओ पाहण्याची अजिबात गरज भासणार नाही. अगदी नवीन मशीन चालवणारे सुद्धा एकदाच हा व्हिडिओ पाहिले तर ते चालवू शकतात. तर सुरुवातीला आपण दोरा वळून घेणार आहोत सुईमध्ये. रीळ ही तुम्हाला अशा प्रकारे घालून घ्यायची आहे. मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, जर तुमचा सारखा दोरा तुटत असेल तर दोऱ्याची क्वालिटी चांगली घ्यायची आहे. ठीक आहे, आता इथं तुम्ही पाहू शकता असे स्टेप बाय स्टेप 5 ते 6 स्टेप्स आहेत. त्या स्टेप्समध्ये तुम्हाला असे कंटिन्यू एक बाय एक करके म्हणजेच एक बाय एक करून मस्तपैकी अशी सुई व्यवस्थित घालून घ्यायची आहे. गडबड करायची नाही. जरा जर तुमचं चुकलं तर टीप व्यवस्थित बसत नाही, खालची टीप बिघडण्याची शक्यता जास्त असते. ठीक आहे, मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतंच, जर वरची आपली जर सेटिंग चेंज झाली तर खालची टीप बिघडते आणि जर खालची सेटिंग बॉबिनमध्ये दोरा घालताना वगैरे आपली जर चूक झाली तर वरची टीप बिघडते. ठीक आहे, तर आता आपण दोरा वळून सुईमध्ये झालेला आहे. आता आपण बॉबिन कसं भरायचं ते पाहूया. बॉबिन भरून घेतल्यानंतर बॉबिन केसमध्ये तुम्हाला अशा रीतीने घालायचं आहे. जी खाच आहे त्या खाचेतून दोरा वरती घ्यायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला बॉबिन भरायचं आहे. त्यानंतर बॉबिन तुम्हाला कसं बसवायचं आहे मी इथं सविस्तररित्या खास तुमच्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन नक्की प्रेस करा. अशा प्रकारे तुम्हाला थोडंसं व्हील फिरवल्यानंतर वरचा जो दोरा आहे तो तुम्हाला ओढून पकडायचा आहे आणि त्यानंतर ती मशीन खालती जाऊन ती सुई जो खालचा दोरा असतो ती वरती घेते आणि त्यानंतर मगच तुम्ही शिलाई स्टार्ट करू शकता. ठीक आहे एव्हरीवन, जे कोणी नवीन आहे, जे नवीन मशीन चालवायला शिकत आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आणि खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ एकदा पाहिला तर तुम्हाला परत व्हिडिओ पाहण्याची अजिबात गरज भासणार नाही, कारण तुम्हाला संपूर्ण माहिती यामध्ये पाहायला भेटते. तर आता दोरा तर वरती घेतलेला आहे आपण. आता तिसरा पॉईंट ती म्हणजे सुई. सुई सुद्धा तितकीच इम्पॉर्टंट आहे, कारण तुम्ही सुई कशी बसवता, कोणत्या दिशेला बसवता हे सुद्धा गरजेचं असतं. नाही जर तुमची सुई जरा जरी तिरकी बसली तर दोरा तुटण्याची शक्यता जास्त असते. त्याचबरोबर टीप व्यवस्थित बसत नाही, सुईचं जर तोंड तुम्ही चुकीचं बसवलं तरी सुद्धा तुमची शिलाई बसत नाही, तुम्हाला प्रॉब्लेम येतो. अगदी बारीकशी चूक असते परंतु त्याचा प्रॉब्लेम खूप मोठा होतो. ठीक आहे, आता इथं तुम्ही पाहू शकताय ही 2 in 1 किंवा पिको फॉल मशीनची सुई आहे.
या सुईची सिस्टीम वेगळी आहे, या सुई आणि शटलची सिस्टीमसुद्धा वेगळी आहे आणि शिलाई मशीनच्या सेटल आणि सुईची सिस्टीमसुद्धा वेगवेगळी असते एव्हरीवन. याचे दोन्हीही मी डिक्लेअर केलेलं आहे, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन पाहू शकताय. आता सुई नेहमी बसवत असताना तुम्हाला काय करायचं आहे, वरती पूर्ण टेकवायचं आहे ती जे स्क्रू असतात तिथे, आणि त्यानंतर सुईचं जे तोंड आहे ते तुम्हाला तुमच्या समोरच्या तुमच्या तोंडाकडे, ज्या तुम्ही दिशेला तोंड करून बसता त्या समोरच्या बाजूला तुम्हाला मशीनला सुई लावायची आहे. ठीक आहे, आता काय करूया आपण, आता मी तुम्हाला शिलाई करून दाखवते. आता शिलाईची सेटिंग कशी असते, 2 in 1 किंवा पिको फॉल मशीनमध्ये शिलाईची सेटिंग ही इथं तुम्ही पाहू शकताय, जो सोनेरी कलरचा बाण आहे तो 0 वरती पाहिजे आणि शिलाई मशीनची जी टीप बसण्यासाठी जी ही आहे सेटिंग ती तुम्हाला 5 वरती ठेवून टीप मारून घ्यायची आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी सॅम्पल म्हणून मी कापड घेतलेला आहे, इथं तुम्ही पाहू शकताय मी टीप मारून तुम्हाला दाखवते. ही असणार आहे तुमची शिलाईची टीप. ठीक आहे एव्हरीवन, इथं तुम्ही पाहू शकता. आणि 2 in 1 किंवा पिको फॉल मशीनमध्ये दाबसुद्धा वेगवेगळा असतो. आता हा जो दाब आहे हा शिलाई मशीनचा दाब आहे. आता पिको फॉल करताना तुम्हाला दाब चेंज करावा लागणार आहे, ते तुम्हाला मी पुढे सांगेनच. ठीक आहे, तर आता तुम्ही इथं पुढे पाहू शकताय, ही जी आहे ही टीप ही शिलाई मशीनची टीप आहे. ठीक आहे, शिलाई मशीनची अशी सेटिंग करून तुम्हाला या मशीनीवरती अशा टीप मारून घ्यायच्या आहेत, अशी शिलाई करायची आहे एव्हरीवन. ठीक आहे, आता त्यानंतर आता आपण पिकोफॉलचा दाब बसवणार आहोत. त्यासाठी काय करायचं आहे, सुरुवातीला शिलाई मशीनचा जो दाब आहे तो काढायचा. आता तो कसा काढायचा ते पाहूया. अगदी लक्ष देऊन बारकाईने पहा. त्यासाठी एक स्क्रू असतो, स्क्रू ड्रायव्हर घ्यायचा आणि तो स्क्रू ढिल्ला करून घ्यायचा आहे तुम्हाला. ठीक आहे एव्हरीवन, स्क्रू ड्रायव्हर घेऊन स्क्रू ढिल्ला करून घ्यायचा आणि तो दाब काढून घेऊन पिकोफॉलचा दाब तुम्हाला बसवायचा आहे. ठीक आहे, इथं मी तुम्हाला दाखवत आहे, तशा स्टेप बाय स्टेप तुम्हाला करायचं आहे. जे कोणी नवीन मशीन शिकायला स्टार्ट करत आहे किंवा ज्यांनी नवीन मशीन म्हणजेच परचेस केलेली आहे अशांसाठी हा व्हिडिओ खरंच इम्पॉर्टंट असणार आहे. जर तुमच्या घरामध्ये कुणी नवीन मशीन परचेस केली असेल तुमच्या रिश्तेदारामध्ये म्हणजेच तुमच्या परिवारामध्ये, तर तुम्ही त्यांना व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला अजिबात विसरू नका. असे महत्त्वाचे बरेचसेच व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. जरी तुम्हाला आणखी कोणत्या अडचणी असतील तर तुम्ही तिथे जाऊन त्या अडचणीसुद्धा पाहू शकता आणि तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला दाब पण बसवून घ्यायचा आहे एव्हरीवन. मशीनची काळजी कशी घ्यायची, काय कसं करायचं त्यावरती बरेचसेच व्हिडिओ मी पाठीमागे अपलोड केलेले आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. ठीक आहे, आता आपला दाब बसवून घेतलेला आहे. आता आपण पिको करून पाहणार आहोत. ठीक आहे, मी तुम्हाला सॅम्पल म्हणून दाखवत आहे. आता पिको फॉल कसं करायचं, काय करायचं यावरती बरेचसेच व्हिडिओ मी केलेला आहे. आता सुरुवातीला पिकोचं आपण सेटिंग करून घेऊया. ही जी आहे सेटिंग ही आपली शिलाई मशीनची आहे, सॉरी शिलाई टिपची आहे, म्हणजे आपण ज्यावेळेस नॉर्मल टिप देतो त्यासाठीची आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता पिकोची सेटिंग करत असताना हा जो बाण आहे हा बाण तुम्हाला 3 वरती ठेवायचा आहे आणि शिलाईची जी सेटिंग आहे ती बरोबर 5 वरती ठेवायची आहे. जर तुम्हाला टीपला जवळजवळ हवे असेल तर तुम्ही 5च्या खाली घेऊ शकता. ठीक आहे, आता मी 5 वरतीच ठेवते कारण सर्रास पिकोची टिप अशी सेटिंग ठेवायची जेणेकरून पिको दिसायला खूप छान दिसतो. ठीक आहे, आता मी तुम्हाला पिको करून दाखवते. पिकोचा दाब हा अशा प्रकारे असतो, तुम्हाला थोडंसं अर्धा इंच वरती कापड उचलून घ्यायचं आहे मशीन सुरू झाल्यानंतर. त्यानंतर तुमच्या पिको तुम्हाला करून मी दाखवते कशा प्रकारे पिको होतं. ठीक आहे, ही पिकोची सेटिंग आहे अशी. अशा प्रकारे तुम्हाला जर साडी पिको करायची असेल तर तुम्ही ह्या मशीनीवरती साडी पिको करून घेऊ शकता. ठीक आहे, सेटिंग तुम्ही लक्षात ठेवा. जर शिलाई मशीनचं असेल तर 0 वरती ठेवायचे आहे तुम्हाला आणि जर पिको फॉल करायचा असेल किंवा पिको करायचं असेल तर तुम्हाला 3 वरती ठेवायचं आहे. ठीक आहे, तर मी तुम्हाला सॅम्पल दाखवण्यासाठी ब्लाऊज पीसचं कापड घेतलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला पिको करून घ्यायचं आहे. ठीक आहे, I hope तुम्हाला व्हिडिओ समजला असेल मी आशा करते. आता शेवटचा पॉईंट महत्त्वाचा म्हणजे तो आहे ऑइलिंग. आता ह्या 2 in 1 किंवा पिको फॉल मशीनला ऑइलिंग कसं करायचं मी तुम्हाला थोडक्यात सांगते. ऑलरेडी सविस्तर व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. हे जे होल्स आहेत ह्या होल्समध्ये तुम्हाला ऑइलिंग करायचं आहे. जर तुम्ही ऑइलिंग नाही केलं तर मशीन तुमची व्यवस्थित चालणार नाही. तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं आहे, मी हा व्हिडिओ जे कोण नवीन आहेत, ज्यांनी नवीन मशीन घेतलेले आहेत, नवीनच मशीन शिकत आहेत त्यांच्यासाठी मी केलेला आहे. त्यामुळे थोडक्यात मी तेल ऑइलिंग कसं करायचं ते तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, जर तुम्हाला सविस्तर व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही जाऊन पाठीमागे पाहू शकता. जे काही सर्कल्स आहेत त्यामध्ये तुम्हाला ऑइलिंग करून घ्यायचं आहे. एव्हरीवन, I hope तुम्हाला व्हिडिओ समजला असेल मी अशी आशा करते. माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. असे महत्त्वाचे व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी बनवत असते. ठीक आहे, तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला मशीनची सेटिंग करायची आहे. 2 in 1 किंवा पिकोफॉल मशीनची ही सेटिंग आहे. या मशीनीवरती तुम्ही शिलाई पण करू शकाल आणि पिकोफॉलसुद्धा करू शकाल. तर चला भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.